मी उदयकुमार आहेर, प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रदेश प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आजची जी पत्रकार परिषद आम्ही पुणे शहरामध्ये आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये मला एक गोष्ट सांगायची आहे की या देशामध्ये सर्वात ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय शरद पवार साहेब यांनी आतापर्यंत कधीही भावनिकतेचं राजकारण करताना त्यांना कोणी बघितलेलं नाही, त्यांनी ते केलेलं नाही. परंतु ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामती, विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार साहेब हे भावनिकतेचं राजकारण करतायत. काही ठिकाणी डोळ्यात अश्रू आणून, काही ठिकाणी लोकांना भावनिक बनवून, त्या ठिकाणी बाबांनो माझ्याकडे बघा अशा पद्धतीचं विकासाचा विषय बाजूला ठेवून बारामती लोकसभा मतदारसंघामधील शेतकऱ्यांचे, युवकांचे, महिलांचे, बेरोजगारीचे, शेतीचे, सिंचनाचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न बाजूला ठेवून शरद पवार साहेब हे फक्त आणि फक्त सध्याच्या याच्यामध्ये विकासाचा विषय बाजूला ठेवून भावनिकतेचा विषय घेत आहेत. आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे, त्यांच्यासारख्या एवढ्या ज्येष्ठ नेत्याकडनं ही अपेक्षा नाही. ही लढाई पवार विरुद्ध पवार अशी अजिबात नाही. जर तसंच म्हणायचं असेल तर ही लढाई ही पवार विरुद्ध सुळे अशी आहे. ही लढाई ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. ही लढाई महायुतीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीची लढाई आहे. ही लढाई भावनिकतेच्या विरोधामध्ये विकासाची लढाई आहे. आणि विकासाच्या गंगेमध्ये शरद पवार साहेब आले नाहीत, परंतु अजितदादा पवार साहेबांनी अनेक वेळेला असं होतं की केंद्रातल्या लोकांना बारामतीमध्ये पवार साहेबांनी आणलं, अनेक वेळेला आणलं आणि त्या वेळेला त्यांच्याकडनं त्यांनी निधी मागण्याचा प्रयत्न केला, निधी मिळवला. आमचं म्हणणं असंच आहे, पवार दादांनी फक्त एवढं सांगितलं की असं मागच्या दारातून काही गोष्टी करण्यापेक्षा पुढे विरोध करायचा आणि मागून त्यांना काहीतरी हात मिळवून करून काहीतरी म्हणायचं की मला हे द्या, मला ते द्या, असं करण्यापेक्षा नरेंद्र मोदींच्या विकास यात्रेमध्ये अजितदादा अगदी उजळ माथ्याने त्या ठिकाणी गेले आणि उजळ माथ्याने त्यांच्यासोबत अनेक आमदार गेले, सरकारमध्ये सहभागी झाले. त्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये विकासाचा जो दर आहे हा निश्चितपणाने बारामतीसह महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पवार साहेबांनी भावनिकतेचं राजकारण बंद करावं अशी आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो.